हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय. की जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रोहिदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सच्चिदानंद प्रकाश बाबा महाराज की जय. धनराज बाबा महाराज की जय. सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. नासतो विद्यतो भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोन्तः त्वयनु तत्वदर्शिभिः. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. आज आपण या मुक्ती परिसरामध्ये परमपूज्य आदरणीय संत धनराज बाबा यांचा अनुग्रहाचा आजचा दिवस 9/12/92 या दिवशी बाबांना अनुग्रह झाला. आणि मला एक दीड महिन्यापूर्वी मला वंदना माईंचा फोन आला. खूप हा आनंदाचा दिवस. हे जे विचार तुमच्या डोक्यामध्ये आले, हे जे विचार तुमच्या बुद्धीमध्ये आले, महात्म्यांचा हा अशा प्रकारचा सोहळा हे कानावरती ज्यावेळी पडलं त्यावेळेला इतका आनंद झाला. माई म्हटलं किती काही होऊ देत, म्हटलं तुम्हाला यावं लागेल. म्हटलं या दिवशी नाही तर कधी यायचं. तसं इथं येणं जरा अवघडच होतं, पण शेवटी हे सर्व संतांनी ठरवलेलं आहे. आम्ही कितीही जरी काही जरी ठरवलं तरी पण शेवटी संतांना जे करायचं आहे तशा प्रकारे ते करतात आणि तशा प्रकारे ते घडवून आणतात. म्हणजे तुम्हाला 5-10 मिनिटं त्यांच्याविषयी बोलावं लागेल. मगाशीच आत्ताच म्हटले महाराज, काय आहे आमचं, 5-10 वर्षापूर्वी आमची काय स्थिती होती, कोण नक्की हे बोलतंय? या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत हे कोणी सांगावं?
समाजामध्ये हा भल्याचा विषयच नाहीये. आळंदीमध्ये सुद्धा जवळजवळ 1.5 तास ती व्यक्ती बाजूला बसली होती. आलं का लक्षामध्ये? विषय तोच, आम्ही पण करतोय ना, हे चूक का बरोबर? पण नक्की संतांचं म्हणणं काय आहे? जेही आम्ही करतोय त्याचा परिणाम व्हायला पाहिजे का नको? संतांना परिणाम झाला, काय संतांना परिणाम झाला? नाम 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 नाम, नक्की नाम म्हणजे आहे काय आणि त्याचा परिणाम काय? ते तत्वज्ञ संत स्वीकारिती उगाचच का? संतांनी हे का स्वीकारलेलं आहे? म्हणून तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण शब्दाचे गौरव कामा नये. आणि अनुभव आले अंगा ते या जगात देत असे. काय अनुभव आहे, काय अनुभव आहे? सांगितलं मगाशी पण, अष्ट सात्विक भाव हे सोडून दुसरं काय असू शकतं? संतांचं म्हणणं ऍक्च्युली ते आहे. आज सगळं चालू आहे, सगळं संतांच्या जीवावर सगळं चालू आहे, पण हा जो विषय आहे तो विषय पुढे आला की असं कुठं असतं का, असं कुठे होतं का? बघा, स्वर्गा पुण्यात्मके पापे जे आज इथंच आम्हाला सांगितलं जातंय, फक्त सत्कर्माच्या आम्हाला गप्पा सांगितल्या जात आहेत, पण जो ओरिजिनल विषय आहे तो बाजूला राहील. जो पण उठे नवीन असेल, कोणाच्या कानावर जे शब्द जात असतील, भाऊ समजून घ्या. जे शब्द आम्हाला कळले, ज्या शब्दामुळे आम्ही इथे आहोत, हे जर शब्द माझ्या कानावरती पडले नसते कधी मी इथे आलो नसतो, कधी आपली भेट झाली नसती. हे संतांचे ओरिजिनल शब्द आहेत. काही विषय नव्हता, कुठल्याच प्रकारचा विषय मला कळत नव्हता, पण नंतर हळूहळू असं वाटलं, वंदनाताईंचे काही शब्द माझ्या कानावरती पडले. आज समाजात तेच चालू आहे, पण काहीतरी वेगळं मिळतंय. काय नक्की घर सगळंच आम्ही करतोय आणि सगळं असंच, पण काहीतरी वेगळा अनुभव. पण त्यांचे शब्द हे भिडले. आणि त्यानंतर 2018ला बाबा आमच्याकडे आले. त्यावेळेला आमच्याकडे घर नवीन घरात आम्ही शिकलो, त्यावेळी बाबांचं कीर्तन ठेवलं होतं. त्यावेळीपासून बाबांचे मग कीर्तन वगैरे मी ऐकायला लागलो. संतांचे शब्द हे भिडतात, संतांचे शब्द हे परिणाम करतात, पण आमच्यावरती परिणाम होतोय का? परिणाम जर झाला तर आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, नाही तर कितीही काही बोला. आषाढी पंढरीची आम्ही भरपूर वाऱ्या केला, पण वारी वारी आणि जन्म मरणाची वारी ह्याचा विषय काय? आम्हाला तुटलेला जोडायचा आहे, जीवशिवाचं ऐक्य करायचं आहे, भवरोग आम्हाला टाळायचा आहे. ह्याच्याविषयी काय आहे?
मी देह ही एक नंबरची उपाधी. मी देह म्हणता कोटी ब्रह्महत्या, येऊन या माता थापटती. बरं, आणि तुम्हीच काकडा आरतीमध्ये म्हणता, काय वैमा वर्णू आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. बरं, हे कोणतं मुख आहे? म्हणजे कोणतं देवाचं मुख म्हणजे नक्की काय? चरणाशी जा, चरण म्हणजे नक्की काय? संताया भजावे सर्वस्वेसी म्हणजे नक्की काय? संतांचे पाय चेपायचे, त्यांचे हातपाय चेपून द्यायचे, त्यांची दाढी करायची, त्यांचे केस विंचून, नक्की विषय काय हा? हा विषय फक्त आनंद संप्रदायात आहे. हा पोचवण्याचं काम केलं परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा यांनी. नाहीतर ही गोष्ट कधीही आपल्या कानावरती आली नसती. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत. चैतन्याचा अनुभव यायला पाहिजे का नको? मग चैतन्याचा अनुभव काय? चैतन्याचा अनुभव काय? सात्विक आभरणे, रोमांची दाटणे, स्वेदाचे जीवन येऊ लागे. हे शब्द बाहेर कुठेच ऐकायला मला तरी मिळाले नाहीत. मी 2000 सालापासून माळकरी होतो. 2000 सालापासून मी माळकरी होतो. 2016ला ज्यावेळी माझ्या लग्नाची वेळ आली, त्यावेळी यांनी सांगितलं होतं, अनुग्रह करावा लागेल. तर म्हटलं, हे अनुग्रह घ्यावा लागेल हे काय नक्की भानगड? मी तो ऑलरेडी माळकरी आहे. हे विषय कुठं नाहीये. तुम्ही खूप भाग्यवान आहात की हे अशा प्रकारचे सोहळे साजरे करतात. आलं का लक्षामध्ये? आमच्या आजूबाजूच्या माणसं माहिती नसतं काही गोष्ट आहे. बरं, गावामध्येच मग दोन भाग, एक या संप्रदायाचे, एक त्या संप्रदायाचे. पण विचार जर केला तर कोणता ओरिजिनल संप्रदाय? बरं, मग हा वेगळा संप्रदाय कसा? नाही म्हणे, तुमच्यामध्ये ज्या त्या अवस्था होतात ना, त्या अवस्था म्हणे आम्हाला मान्य नाहीयेत. त्या अवस्था मान्य नाहीयेत. बरं, अवस्था हा विषय आहे कोणाचा? तुम्हाला माझं पटणार नाही, तुम्हाला श्रीपाद बाबांचं एक काही पटणार नाही, पण ज्ञानोबा तुकारामाने तुम्हाला पटून घ्यावंच लागेल. त्याशिवाय जर तुम्ही ते नाही समजून घेतलं, तुमची बायका पोरं उपाशी राहायची वेळ येईल. त्यासाठीच आमचा सगळा परमार्थ चालू आहे. बास, एक जरी कीर्तन वेगळं लागलं ना, तरी यांचे पाकिटाचे वांदे होतात. फिक्स ह्यांचं कीर्तन ठेवायचं, मग इथं कमीत कमी त्याला 20-25 हजार तर भुनवणं त्याला आलाच पाहिजे. कीर्तनकाराचे जे पण काय असतील ते आणि बाकी टाळकऱ्यांचे. चुकून वेगळा लागला तर मग ह्यांचं हे नुकसान. आज हेच सगळं चालू आहे. पण खूप भाग्यवान आहेत की तुमच्यासारखे संत माझ्या नशिबामध्ये आले आणि ही जी ओरिजिनल गोष्ट मला कळली. मी नक्कीच ह्यांच्या मार्गाला मी नक्कीच लागलो नसतो. आलं का लक्षामध्ये? मी असंच माझ्या डॉक्टरमध्ये काहीतरी करत बसलो असतो. पण तो मेलेल्यांना जिवंत करायचा, मेलेल्यांना जिवंत करायचा, राजा सत्कर्म होईल.
परत मग ते जिवंत झाले, मग परत मरणार नाही का? परत मरणार नाही. मग नक्की धोरण काय आहे? या मनुष्य देहाचे निज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिदलासे. त्याचा परिणामी सात्विका भरणे, रोमांसी दाटणे, स्वेदाचे जीवन येऊ लागे. कापे तो थरारी, स्वरूप देखे नेत्री, अश्रू त्या भितरी वाहताती, आनंद झाला पोटी, स्तब्ध झाला कंठी, मौन वाकपुटी धरुनी राहे, टाकी श्वासोश्वास भावे देखा, स्वरूप हे एक मिळवणी, एका जनार्दनी ऐसे अष्ट सात्विक भाव. आता एका जनार्दनी म्हणजे नक्की कोणाचा अभंग आहे हा? एका जनार्दनी नाथ महाराजांचा अभंग आहे. अष्टसात्विक भाव म्हणजे कोणते? या नामस्मरणाने स्तंभ, स्वेद, रोमांच, स्वरभेद, वेपथू, वैवर्ण्य, अश्रू आणि प्रलय हे 8 भाव उत्पन्न होतात. आणि प्रलय म्हणजे देहाचा विसर पडणे. झाला ना मग आता झाला ना तो अभंग. हा, देहभाव गेला, ते शरीरभाव नासिती, इंद्रिये विषय विसरती, ते सोमभाव प्रचिती प्रकट होय. हे आम्हाला व्हायला लागेल. जर हे जर झालं नाही, काही नाही. लक्षात घ्या, चित्त चैतन्याच्या होता भेटी, हर्ष बाष्प दाटे कंठी, पुलकांकित रोमांच उटी, उन्मिलित दृष्टी पुंजाये, करिता अच्युत चिंतन, सप्रेमे गहिवरे मन. हा परिणाम व्हायला लागेल. अट्टहासे करीती रुदन, अनिवार स्पंदन ऊर्ध्व श्वासे, त्या रुदना सवेची हर्ष प्रकटे, हर्षाचे नी नेटे पाटे. बघा शब्द बघा कसे, स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, आला नारायण याची देई. आहे आहे का पता आहे याच्या? आणि मुक्ताबाई म्हणते, मुक्ता म्हणे ऐसे झाली या वाचून, परमार्थ क्षीण वाटतसे. लक्षात घ्या, हे व्हावं लागेल, हे व्हावं लागेल. पण मग हे असं कसं काय? हे असंच होतंय, तसंच होतंय, बरोबर होत नाही. हे संतांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या लागी तो लोकबाह्यता, स्वयं नाचे ब्रह्म उन्मादता, लोक म्हणती तया पिसाचता. लक्षात घ्या, संतांच्या काळामध्येही असंच होत होतं, पण त्यावेळी सुद्धा समाजातील प्रमुख मंडळी ही गोष्ट नाकारत होते. जनरल आधीपासूनच इतका सोपा हा विषय नाहीये. ज्ञानोबाच्या काळातही तसंच झालं, तुकोबाच्या काळातही तसंच झालं आणि आताही तोच प्रकार चालू आहे. हे जे आहे हे आम्हाला पटत नाही. राजानो, तसा विषय नाही. लोक म्हणती तया पिसाचता, सामान्य लोकांना ते पिसाचवत वाटतं. मग आता असा कोणता अनुभव तुमच्याकडे तुम्ही म्हणता ना आम्हालाही अनुभव आला, ते पिसाचवत वाटलं पाहिजे. काय गोष्ट बरं असेल मग ती बघा. आणि जिथं ही गोष्ट आहे, ब्रह्मानंदे लागली टाळी आणि कोण देहाते सांभाळी, आणि जिकडं हा अनुभव येतो तिकडं म्हणे असं कुठं असतंय का, हे असं कुठं असतंय का? हा, रडती पडती येरांवरी येर, भरती आनंदाला पुराला, नामा माने गाती प्रकाशाचे गाणे, पण आम्हा अघोरवणे दिसत असे, आम्हाला हे पटत नाही. बघा, म्हणून सांगतो, खूप भाग्यवान आहात तुम्ही. हे भल्याचे शब्द बाहेर कुठेच ऐकायला मिळत नाहीत. किती आळंदीला वारी करायला निघाले, पण हे किती जणांना हा विषय पडला, किती जणांना हा विषय कळला, लक्षात घ्या. हाच विषय जो आहे परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा यांच्या कृपाने जे काही कलियुगाच्या शेवटच्या टोकापर्यंत ही भाव अवस्था पाहायला मिळते, हाच विषय भगवंतांनी ब्रह्मदेवाला सांगितला होता. हाच विषय रामाने कोणाकडून समजून घेतला? वशिष्ठांकडून समजून घेतला. लक्षात घ्या, दशरथाला ही गोष्ट कळत नव्हती. आलं का लक्षात? ज्या वेळेला ते कौशल्याला हे अष्टसात्विक भाव झाले होते, लक्षात घ्या, तिथून विषय चालू आहे. कृष्ण अवतारामध्ये सुद्धा संदीपनी ऋषींकडून कृष्णाने गोष्ट समजून घेतली आणि उद्धव आणि अर्जुनाला सांगितली. हाच संप्रदाय पुढे पुढे येत नाथ संप्रदायांकडून ही गोष्ट माऊलींना कळली. माऊलींनी मग ही गोष्ट पुढे पुढे सांगत नामदेवांना वगैरे कळली. हीच गोष्ट पुढे तुकोबारायांना कळली. हीच गोष्ट पुढे एकनाथ महाराजांपुढे कळली. आणि त्यानंतर हे सगळे संप्रदाय, हे सगळे संत आहेत, हे थकल्यानंतर आपले नारायण महाराज जालवणकर, लक्ष्मण, बलभीम, सख्यानंद, शांतामाई, बंडोबा बाबा, केरोबा बाबा इथपर्यंत ही गोष्ट आली. ही गोष्ट झाल्यानंतर 20व्या शतकामध्ये हा मार्ग पोहोचवण्याचा वारकरी संप्रदाय धानावाद परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा यांच्यापर्यंत ही गोष्ट आली. लक्षात घ्या. नंतर रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबांपर्यंत ही गोष्ट कळली. आलं का लक्षामध्ये? आणि या नाना बाबांनी आमच्या कल्याण डोंबिवलीमध्ये हे सगळ्या ठिकाणी पसरवलं. आणि मग ही गोष्ट हरिभक्तीपरायण गुरुवर्य प्रकाश महाराज म्हात्रे सोनारपाडा ह्यांना कळून ह्यांनी मग नंतर 2016च्या महाशिवरात्रीला मला अनुभव आहे, मला त्या गोष्टीचा मला अनुग्रह झाला. नंतर माझ्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी नोव्हेंबर 2021 साली मला धनराज बाबांचा मला प्रबोध आहे. कुठे हे अनुग्रह आणि प्रबोध? कुठंच ही गोष्ट नाही. आजही आम्ही इतक्या मूर्त्या पूजा, मूर्तीपूजा आमचं सगळं चालू आहे, पण ह्याच्या मागचं आम्हाला रहस्यच कळत नाही. सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण म्हणजे नक्की काय आहे? ज्या वेळेला तुम्हाला ही भाव अवस्था प्रकट होते त्यावेळेचा हा अनुभव आहे. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती म्हणजे नक्की काय? ते ही उभी मूर्ती, ती नाहीये, ते ही उभी मूर्ती. मग ते काय आहे? ते म्हणजे जो काही तुम्हाला संतांच्या कृपाने, कृपाआशीर्वादाने या उपाधी माझी गुप्त चैतन्य, ते त्या चैतन्य तो जी अनुभूती आहे ती अनुभूती म्हणजे हे विठ्ठलाची मूर्ती जी काय आहे ही तुमची अनुभूती आहे. विठ्ठल म्हणजे हा तुमचा जो अनुभव आहे तो प्रेझेंट करतोय. मूर्ती वेगळी नाहीच आहे, पण आम्ही या अनुभवाला फाट्यावरती मारलं आणि फक्त मूर्तीपूजा करत राहिलो आणि याला आम्ही धर्म समजत बसलो. धर्म नाहीये, धर्म जागो सदैवाचा म्हणजे नक्की कसला? सदैवाचा धर्म म्हणजे नक्की काय आहे? अहो आम्ही सदैव आहे, सदैव निरंजनी आम्ही बांधिले घर, किंवा निर्गुण येणे निराकार जाणे आणि सदा माझे राहणे निरंजन म्हणजे काय? लक्षात घ्या, देहाचा विसर पडेपर्यंत जोपर्यंत हे भजन होत नाही तोपर्यंत या गोष्टीचा आम्हाला अनुभव येत नाही. म्हणून खूप भाग्यवान आहेत की परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा ह्यांच्यासारखे मला भाग्यामध्ये आहे. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं प्रेम दिलं श्रीपाद बाबान, एवढं प्रेम दिलं रामदास बाबान. निघत्या वेळी म्हणत होती आम्ही येतो ताई, काय चुकून बोलणं झालं असेल माफ कर आई. ज्ञानोबाची सांगितली ख्याती लवलाई, आमच्या मत तुम्हा काही सांगणे नाही. अडचणीतून शोधून काढली भल्याची ओ वाट, उराशी लावून पाजिती आम्हा अमृताचा घोट. श्रीपादाचे मन कैचे लोण्याहुनी मऊ, विश्वपिता पडलं पुढं कैचे मी धावू. श्रीपाद बाबा चरणीचा विनवितो रास, विसरू नका श्रीपादाला होईल तुमची काच, विसरू नका रामदासाला होईल तुमची काज. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं प्रेम दिलं श्रीपाद बाबान, एवढं प्रेम दिलं रामदास बाबान.
बघा, मी काय कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही, आलं का लक्षामध्ये? पण कसं असतं, शिकलेली माणसं ही गोष्ट समजून घेत नाही. आणि त्यात मला माहिती नाही की काय असं माझं भाग्य उजळलं, उजळले भाग्य आता आणि अवघी चिंता वारली. तुमच्यासारखे संत महात्मे माझ्या भाग्यामध्ये आले, नाहीतर बाबा कधी ही गोष्ट माझ्या पदरामध्ये पडली नसती आणि कधी हा नक्की ओरिजिनल संतांचा विषय आहे हे माझ्या डोक्यामध्ये आलं नसतं. झालेली सेवा तुम्हा सर्व संतांच्या चरणामध्ये अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.